मला असं वाटतं की कोणतंही sahitya sammelan जे आहे ते आयोजित करण्यामागे काही विशिष्ट उद्दिष्ट असतात. करायचं म्हणून कोणी sahitya sammelan आयोजित करत नाही. आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ज्याला इतकी मोठी परंपरा आहे ते तर अगदी विशिष्ट उद्दिष्टांशिवाय होऊ शकणार नाही असं मला वाटतं.
कृपया लक्ष द्या. MH 12 NK 9928, कृपया पार्किंगसाठी प्रॉब्लेम आहे त्यांनी ही गाडी दुरून काढण्यात यावी.
मला असं वाटतं की marathi भाषा, marathi साहित्य, marathi संस्कृती यांच्या सुरक्षिततेचे, यांच्या संवर्धनाचे जे काही प्रश्न आहेत ते महत्त्वाचे आहेत.
MH 12 NK 9928, कृपया पार्किंगसाठी प्रॉब्लेम आहे त्यांनी ही गाडी दुरून काढण्यात यावी. धन्यवाद.
आणि भाषा, साहित्य आणि संस्कृती यांचं संवर्धन हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं प्रमुख उद्दिष्ट आहे असं मला वाटतं. समाज आणि साहित्य यांचा अन्योन्य संबंध आहे. शेवटी साहित्य कुणाचं असतं तर साहित्य व्यक्तींचं असतं, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि व्यक्ती ही समाजापासून कधीही तुटलेली असू शकत नाही. तर व्यक्ती आणि समाज यांचा अन्योन्य संबंध असतो आणि त्या व्यक्तींचं आणि त्या समाजाचं दर्शनच एका परीनं साहित्यामध्ये घडत असतं. तेव्हा ते साहित्य आपल्या नवीन पिढीपर्यंत जावं यासाठी विविध प्रकारचे उपक्रम या वर्षभराच्या कालखंडामध्ये करण्याचा माझा मनोदय आहे. आजची जी पिढी आहे ती या साहित्यापासून किंवा साहित्याचा जो निरामय आस्वाद जो त्यांनी घ्यायला पाहिजे त्याच्यापासून ती तुटते आहे की काय असं वाटतं. याचं कारण असं की याच्यासाठी लागणारा एक जो धीर पाहिजे, एक जो पेशन्स पाहिजे, तो आपल्या marathi मुलांमध्ये कमी कमी होत चाललेला आहे. तो अधिक वाढावा, त्यांची अभिरुची आणखी विकसित व्हावी आणि त्यांना या साहित्याचं विशेष ज्ञान व्हावं. एक विलक्षण असा जो साहित्य साक्षात्कार देत असतो तो साक्षात्कार त्यांना घडावा याकरता मुळात जाण्याची आवश्यकता आहे. जे आज विद्यार्थी दशेमध्ये आहेत त्यांच्यापर्यंत आपण जर साहित्याला घेऊन गेलो आणि त्यांना जर गोडी लावली तर स्वाभाविकपणे त्यांचंही मानसिक उन्नयन होईल आणि साहित्याचं जे प्रयोजन आहे ते प्रयोजन देखील पूर्ण होईल असं मला वाटतं. ज्ञानेश्वरांनी असं म्हटलेलं आहे, आणि ग्रंथोपजीवे विशेषे लोकीये दृष्टादृष्ट विजय होवावे जी. जे ग्रंथावर उपजीविका करतात याचा अर्थ जे ग्रंथ वाचतात, लिहितात, ते जे ग्रंथावर जगणारे लोक जे आहेत त्या लोकांबद्दल पसायदानामध्ये या ओळी ज्ञानेश्वरांनी वापरलेल्या आहे की आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकीये, ते विशेष लोक ते दृष्ट आणि अदृष्ट गोष्टींवर त्यांनी विजय मिळवला पाहिजे असं त्यांना म्हणायचं आहे. तो जर विजय मिळवायचा असेल तर ही जी वाचन संस्कृती आहे ती वाचन संस्कृती दोन्ही दृष्टीनं विकसित झाली पाहिजे. मला नक्की आठवतं की आयुष्यात मी पहिलं sahitya sammelan 1973 साली यवतमाळला जे ग. दी. माडगुळकरांच्या अध्यक्षतेखाली भरलं होतं त्याला मी पहिल्यांदा गेलो होतो तेव्हा मी फक्त 20 वर्षाचा होतो, पण ते संमेलन मी आजवर विसरू शकलो नाही. याचं कारण संमेलनाचा होण्याचा संस्कार आहे. तो संस्कार नव्या पिढीवर होणं अत्यंत अगत्याचं आहे. म्हणून ती नवी पिढी किंवा त्याच्याही खाली असणारे 15-16 वर्षाचे जे विद्यार्थी असतात, आजूबाजूच्या ज्या सगळ्या काही शाळा आहेत त्या शाळेतले विद्यार्थी तिथे आले पाहिजेत असं मला वाटतं. त्यांच्यावर संस्कार करण्याची अत्यंत नामी संधी आहे. ती त्यांनी गमावता कामा नये, त्यांच्या शिक्षकांनी ती गमावता कामा नये, मुख्याध्यापकांनी गमावता कामा नये, त्यांच्या आईवडिलांनी गमावता कामा नये. त्याच्यामुळे ही नवीन पिढी जर आली तर जे आम्ही आज काही त्यांना रुजवू बघतोय त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये, तर त्या दृष्टीने अत्यंत नामी संधी आहे असं मला वाटतं.